नमस्कार श्रोते हो, मी डॉक्टर आकांक्षा घुगरे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. श्रोते हो, आपण osteoarthritis म्हणजे sandhivat किंवा संधिगत वात याच्याविषयी माहिती करून घेत होतो. आता हा osteoarthritis काय असतो हे आपण पाहिले. आता हे ऑस्टिओआर्थरायटिसचे नेमके प्रकार कोणते असतात किंवा osteoarthritis होण्याचे कारणं कोणती असतात हे आपण पाहणार आहोत. आता श्रोते हो, सगळ्यात पहिले जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की osteoarthritis हा क्रॉनिक प्रोग्रेसिव्ह डिजनरेटिव्ह डिसऑर्डर आहे, म्हणजे दीर्घकाळ चालत जाणारा आणि काळानुसार ज्याचा त्रास वाढत जातो असा हा आजार आहे, ज्याच्यामध्ये आपल्या सांध्यांची झीज झालेली आपल्याला दिसून येते. आता याचे नेमके प्रकार कोणते आहेत हे आपण सगळ्यात पहिले जाणून घेऊ. ऑस्टिओआर्थरायटिसचे मुख्यत्वे दोन प्रकार येतात. एक असतो प्रायमरी osteoarthritis आणि दुसरा आहे सेकंडरी osteoarthritis. प्रायमरी osteoarthritis म्हणजे हा खूप कॉमनली आपल्याला हा प्रकार पाहायला भेटतो, जो वयानुसार होत जातात. जसं जसं वय वाढत जातं तसं तसं हा प्रायमरी osteoarthritis होण्याचा धोका हा जास्त असतो. मग ह्याच्यामध्ये तुमचे जे हिप जॉईंट असतात किंवा तुमचे जे नी जॉईंट असतात, तुमचे जे हाताची बोटं असतात, ह्या ठिकाणी हा osteoarthritis झालेला आपल्याला पाहायला भेटतो. त्याचप्रमाणे जे स्पोर्ट्समॅन असतात, म्हणजे जे स्पोर्ट्स किंवा जे खेळतात सतत, त्यांच्यामध्ये त्यांचा जो पाठीचा कणा असतो किंवा जो स्पाईन असतो ह्या ठिकाणी हा osteoarthritis झालेला आपल्याला पाहायला भेटतो. ह्याचं कारण असं की मी तुम्हाला पहिले देखील सांगितलं की osteoarthritis हा ओव्हरयूजमुळे म्हणजे सांध्यांचा जास्त वापर केला गेल्यामुळे होणारा आजार आहे. त्यानंतर दुसरा प्रकार आहे तो म्हणजे सेकंडरी osteoarthritis. सेकंडरी osteoarthritis म्हणजे कधी तुमचा ॲक्सिडेंट झालेला असतो, कधी डिस्लोकेशन झालेलं असतं किंवा कुठे तुम्हाला इंजुरी झालेली असते किंवा एखादा मोठा आजार झालेला असू शकतो. ह्या सगळ्यामुळे जो तुम्हाला हे सगळे आजार नंतर बरे होतात कालांतराने, परंतु काही काळानंतर ज्यावेळेला तुमचं उतारवय होत जातं तेव्हा कुठेतरी मग तुम्हाला ऑस्टिओआर्थरायटिसचा धोका हा जास्त प्रमाणात संभवतो. ह्याला म्हणतात सेकंडरी osteoarthritis. मग ह्याच्यामध्ये जर उदाहरण पाहायचं झालं तर रुमॅटॉइड अर्थरायटिस असेल, सोरियाटिक अर्थरायटिस असेल किंवा गाऊट असेल, ह्यांसारखे आजार किंवा एखादं इन्फेक्शन तुमच्या सांध्यांना जर पूर्वी कधीतरी झालेलं असेल तर तुम्हाला सेकंडरी osteoarthritis होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. त्यानंतर आता जर कारणं पाहायची झाली तर सगळ्यात पहिले आपण कारणं पाहण्याच्या अगोदर एक गोष्ट अशी लक्षात घेणं गरजेचं आहे की हा जो osteoarthritis आहे ह्याची होण्यामागे दोन कारणं असतात. काही कारणं अशी असतात की जी आपल्या हातामध्ये असतात, म्हणजे जी आपण कंट्रोल करू शकतो, आणि काही कारणं ही जेनेटिक असतात, किंबहुना आपण त्याला असं म्हणू शकतो की ही कारणं आपल्या हाताच्या बाहेरची आहेत जी आपण कंट्रोल करू शकत नाही. तर सगळ्यात पहिलं जे कारण आहे ऑस्टिओआर्थरायटिसचं ते म्हणजे वय किंवा एज. म्हण जसं मी तुम्हाला सांगितलं की जसं जसं वय वाढत जातं तसं तसं हा osteoarthritis होण्याचे चान्सेस हे जास्त असतात.
त्यानंतर पुढचा फॅक्टर तो म्हणजे लिंग. म्हणजे स्त्रियांमध्ये पुरुषांच्या तुलनेत osteoarthritis होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. ह्याच्या मागचं कारण काय, तर ज्यावेळेला स्त्रियांची पाळी थांबते, ज्यावेळेला मेनोपॉजचा पिरियड सुरू होतो त्यावेळेला स्त्रियांच्या शरीरामध्ये अनेक बदल झालेले पाहायला भेटतात. बऱ्याचशा हार्मोनल मध्ये चेंजेस झालेले पाहायला भेटतात. त्यातला एक महत्त्वाचा बदल तो म्हणजे असा की इस्ट्रोजन जो हार्मोन असतो हा या हार्मोनचं प्रमाण हे कमी झालेलं पाहायला भेटतं. ज्यावेळेला स्त्रियांची पाळी चालू असते त्यावेळेला त्या पाळीला देखील नियंत्रित करण्याचं काम हा इस्ट्रोजन हार्मोन करत असतो. त्यासोबतच कॅल्शियम ॲब्सॉर्प्शनला डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली हा हार्मोन मदत करत असतो. परंतु ज्या वेळेला पाळी थांबते आणि हा जो इस्ट्रोजन जो हार्मोन आहे याचं प्रमाण ज्या वेळेला कमी होतं त्यावेळेला मग कॅल्शियम ॲब्सॉर्प्शनला देखील कुठेतरी प्रॉब्लेम आलेला आपल्याला दिसून येतो आणि मग त्यामुळे जी हाडांमध्ये कॅल्शियमची कमतरता झालेली पाहायला भेटते. मग त्यामुळे osteoarthritis असू दे किंवा ऑस्टिओपोरोसिस असू दे किंवा लवकर फ्रॅक्चर होणं असू दे, यासारखे वेगवेगळे आपल्याला आजार स्त्रियांमध्ये झालेले पाहायला भेटतात. त्यानंतर पुढचं जो कारण पाहायचं झालं तर इंजुरी किंवा मार किंवा एखादी इजा जर तुम्हाला पूर्वी कधीतरी झालेली असेल तर किंवा फ्रॅक्चर झालं असेल किंवा डिस्लोकेशन झालेलं असेल तर इतरांच्या तुलनेत तुम्हाला osteoarthritis हा जास्त लवकर होऊ शकतो किंवा त्याचं जे प्रोग्रेशन असतं त्या आजाराचे जे प्रोग्रेशन आहे हे देखील जास्त फास्ट झालेलं अशा लोकांमध्ये दिसून येतं. त्याचबरोबर ओबेसिटी किंवा लठ्ठपणा किंवा वजन वाढणं. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की आपले जे हिप जॉईंट आहे किंवा आपले जे नी आहेत, जे आपले गुडघे आहेत, हे वेट बिअरिंग जॉईंट आहेत. आपल्या पूर्ण शरीराचं वजन आयुष्यभर हे जॉईंट सांभाळत असतात. आता साहजिकच आहे, जेवढं हे वजन जास्त तेवढं त्या सांध्यांवरती येणारं प्रेशर हे जास्त असतं. त्यामुळे तिथलं जे विअर अँड टिअर आहे, तिथलं जे डिजनरेशन आहे, तिथली जी इजा होती ही तेवढी जास्त राहील जेवढं तुमचं वजन हे जास्त आहे. त्यामुळे लठ्ठपणा हे देखील एक महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर जर पुढची कारणं जर पाहायची झाली तर पुढचं कारण आहे ते म्हणजे व्यायामाचा अभाव. आता व्यायाम जो असतो हा शरीरामध्ये फ्लेक्झिबिलिटी ठेवण्याचं काम करत असतो. म्हणजे आपण बघितलं असेल की बरेचसे वयोवृद्ध माणसं असतात की जे व्यायाम करत आलेले असतात त्यांच्या शरीरामध्ये ती फ्लेक्झिबिलिटी अजूनही टिकून असते, त्यामुळे त्यांना असे आजार होण्याचे चान्सेस हे कमी असतात. परंतु जे लोक व्यायाम करत नाही, ज्यांच्यामध्ये व्यायामाचा अभाव असतो, अशा लोकांना मात्र हे आजार खूप लवकर झालेले पाहायला भेटतात. त्याचबरोबर पुढचं कारण ते म्हणजे सिटिंग जॉब. हल्ली बसून काम करायचं प्रमाण हे जास्त वाढले. अशा वेळेला काय होतं, ज्यावेळेला कंटिन्यू एका ठिकाणी बसलं जातं त्यावेळेला तुमचे जो सांधा असतो ह्याचे एका साईडचे जे मसल्स असतात हे लूज पडतात आणि दुसऱ्या साईडचे जे मसल असतात हे टाईट होतात आणि कुठेतरी त्या सांध्यामध्ये इम्बॅलन्स व्हायला सुरुवात होते आणि ह्या इम्बॅलन्समधनं मग हे osteoarthritis आजार होण्याचे चान्सेस हे जास्त राहतात. त्याचबरोबर एखादे जेनेटिक कॉज देखील आपल्याला पाहायला भेटतं, म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला osteoarthritis असेल तर तुम्हाला osteoarthritis लवकर होऊ शकतो. त्याचबरोबर मेटाबॉलिक डिसऑर्डर म्हणजे ज्याच्यामध्ये डायबेटीस असेल, डायबेटीससारखा जर आजार तुम्हाला असेल तरी देखील तुम्हाला osteoarthritis हा व्हायचे चान्सेस हे जास्त असतात किंवा osteoarthritis हा तुम्हाला जास्त लवकर जास्त कमी वयामध्ये होऊ शकतो. तुम्हाला तर श्रोते हो, ही होती osteoarthritis ची कारणं. याचबरोबर आता osteoarthritis ची लक्षणं नेमकी काय असतात हे आपण पाहणार आहोत आपल्या पुढच्या भागामध्ये. तेव्हा पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.